तर जय शिवराय मित्रांनो, बघू शकता आज कुठे आलेले आहे. तर मित्रांनो आज आपण जिजामाता यांच्या जन्मस्थानी म्हणजे सिंदखेड राजाला आलेले आहे. तर मित्रांनो आज बारा जानेवारी आहे. तर आज आपल्या जिजामाता यांची अं, जन्मदिवस आहे. तर मित्रांनो बघू शकता आज सोबत आहे शिवानीताई, त्यांचे मामा आणि इकडे रुपाली. तर मित्रांनो आज बघू शकता किती मोठी पब्लिक आलेली, इकडे पण बघू शकता मागं.
हाय मित्रांनो,
बघू शकता मित्रांनो इकडे लोक आहे, बघू शकता मित्रांनो किती आलेले. हा इकडे पुतळा आहे मित्रांनो. तर आता आपल्याला जायचंय, तर चला. हे माग शिवा
तर बघू शकता किती लांबून लांबून लोक आलेले आपल्या जिजामाता यांचे दर्शन घेण्यासाठी.
जाय शिव.
तर मग काय मित्रांनो, मग आपण लगेच फेटे बांधायला सुरुवात केली. बघू शकता अशा प्रकारे माझा फेटा बांधत आहे. तर मित्रांनो बघा आता रुपालीला शिवानी ताईला सुद्धा फेटा बांधायचा आहे. तर पहिल्यांदा माझा बांधत आहे. तर बघू शकता कसा फेटा बांधलेला आहे मित्रांनो. हे बघू शकता आता माझा फेटा बांधणं झालेलं आहे. आता शिवानीताई यांचा फेटा बांधायचा आहे. तर चला आता आपण
मित्रांनो इकडे चाललंय आपल्या शिवानीताईचा फेटा बांधणं. आता इकडे रुपाली सुद्धा बांधायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो किती गर्दी झालेली आहे. हे बघू शकता सगळीकडे लोकच लोक आहे.
मग काय इन्स्टा फॅमिली फेटे गिटे बांधणं झाल्यानंतर आपल्याला इन्स्टा फॅमिली भेटली. खूप लांबून आलेली होती आपली इन्स्टा फॅमिली. तर बघू शकता मित्रांनो मस्त छानपैकी फोटो गिटे घेतले. फोटो गिटे घेतल्यानंतर ती म्हणू लागली तुमचे व्हिडिओ खूप भारी असतात. हे ऐकून मित्रांनो खूप भारी वाटलं.
तर जय शिवराय मित्रांनो, बघू शकतात आज आम्ही कुठे आलेलो आहोत. तर मित्रांनो आज नाही का आम्ही आलेलो आहोत सिंदखेड राजा इथे, म्हणजे जिजामाता सृष्टी तिथं आलेलो आहोत. तर मित्रांनो मी तुम्हाला जिजामाताची मूर्ती तर नक्कीच दाखवते. हे बघा मित्र,
तर हाय मित्रांनो, बघू शकता आज आलेले आपण मित्रांनो सिंदखेड राजाला. आपले आज बारा जानेवारी आहे. तर बारा जानेवारी म्हणजे खास विषय म्हणजे आपले जिजामाता यांची जयंती, त्यानिमित्त आपण आज आलेलो आहे. तर बघू शकता मागं पण इकडं आता इकडं पुतळा आहे.
किती म्हणजे किती लोक आलेले आहे जिजामाताच्या दर्शनासाठी, ते बघा.
तर मित्रांनो बघू शकता आमच्या सोबत परत आपल्या जालन्याचे रजिस्ट्रार शिवानीताई सुद्धा आलेले आहे.
त्या सुद्धा आलेल्या आहे.
इकडे आलेले मित्रांनो, ते आपण ब्लॉग घेत आहे. तर चला आता आपण जाऊया. तर जय शिवराय मित्रांनो, बघू शकता मित्रांनो आज आहे बारा जानेवारी. तर आज आलेले आहे सिंदखेड राजाला. तर मित्रांनो आज आपल्या जिजाऊ मासाहेब यांची अं, जन्मतिथी आहे. तर मित्रांनो आज आलेले आहे. बघू शकता मित्रांनो आज आपल्या सोबत जालन्याचे रजिस्ट्रार शिवानीताई सुद्धा आहे.
जय शिवराय सगळ्यांना.
तर मित्रांनो बघू शकता हा इकडे आपला पुतळा आहे. तर मित्रांनो खूप लोक आलेले. तर चला आता
ती वडणी बघ.
मग नंतर सुप्रिया ताई आल्या होत्या, यांच्याशी भेट झाली. नंतर मित्रांनो, घरी जायच्या वेळेस आपल्याला खूप सारे असे मित्र भेटले होते, इन्स्टा फॅमिली. तर बघू शकता मित्रांनो, त्यांच्या गाडीवर ट्रिपल एट लिहिलेलं होतं आपल्या गजभाऊचं. तर बघू शकता, मग आम्ही फोटो गिटो काढ.